पण माणसाभोवती पक्ष फिरणारी जी अखंड राजकारणामध्ये असणारी माणसं आहेत त्याच्यामध्ये राणादादा आहे. आणि मग राणादादाचं माध्यम साधून आणि ह्याच्या प्रक्रियेमध्ये सर्वांनी काळजीनं सामील व्हायचा निर्णय होऊन ही उमेदवारी ठरलेली आहे. मग हे करत असताना समजा त्यांनी प्रचार करताना काय हे असे ते तसे आरोप प्रत्यारोप चालू झाले. मी असं करतो, मी अमक्याच्या लग्नाला जातो, मी अमक्याला गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन करतो, मी अमक्या ही ही जी काय मी अमक्याचा फ्यूज गेला तर मी त्याला लगेच फोन देऊन एम एस सी बीला सांगतो. ही खासदाराची कामं नाही. तुमच्याकडची खासदार म्हणून जी कामं पाहिजे ती कामं तुम्ही करणं आवश्यक आहे. समजा उदाहरणार्थ की ओमराजे ज्या मी त्यांच्याबरोबर मी काम केलंय तेव्हा पद्मसिंह पाटील खासदार होते, तेव्हा ओमराजे मी रेल्वे रोडावर जाऊन बसलो. आपल्या बरोबर आपल्या गावची दोनशे माणसं बसली, शंभर बाया बसल्या, रेल्वे रोको केलं. मग त्यांनी खासदार झाल्यावर काय रेल्वे रोको केलं? पद्मसिंह पाटलानं हिता रेल्वेचे तीन पटऱ्या टाकले पाहिजे, स्टेशन केलं पाहिजे, सिग्नल केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, असं तुम्ही म्हणले. मग तुम्ही काय केलं? मग तुम्ही खासदार झाल्यावर का केलं नाही? मी म्हणतो एक तर सिग्नल नाही, का रेल्वे स्टॉप नाही, आणि एका पटरीच्या दोन पटऱ्या सुद्धा झाल्या नाही. मग तुम्ही दिल्लीला आम्ही नऊशे मताची लीड दिली, त्यामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं? आज इथं हागणदारीला कलेक्टर बाईनं सांगितलं की ही खूप घाण आहे, लेकरं शाळेत येते जाते आणि सुरेश पाटील ही पहिला हागणदारी संपली पाहिजे. आणि इथं म्हणून आम्ही रातोरात तिथं हागणदारीच्या कामाला सतरा शेड तयार केले आणि सतरा शेड तयार करून तिथली हागणदारी बंद केली. शेड तयार करताना पाडताना ओमराजेचा कलेक्टर शिवला फोन, बीडीओ मॅडमचा मला फोन, काम बंद करा. मला सांगा ते काय माझ्या घरचं काम होतं का? आज आपली लेकरं गुंतून जाते. आणि अशा परिस्थितीत कलेक्टर बाई म्हणली किंवा जाताना बापावळीला की ही कसली घाण आहे तरुण्यामध्ये. आणि अशा परिस्थितीमधलं एवढं विधायक काम करताना काम बंद करा. इथली कोणतरी स्थानिक लोकांनी जाऊन जर सांगितलं किंवा सुरेश पाटलाला काम करू देऊ नका, त्याला क्रेडिट मिळेल, तर मला काय म्हणायचं आहे, ओमराजेने म्हणायला पाहिजे किंवा या सुरेश पाटलानं काय मला तीस चाळीस सभा घेतल्या, ह्या गावात नऊशे मताची लीड मिळवून दिली, तुमचं तुमचं गाव लेवलला बघा. त्यांनी बीडीओ मॅडमला शिवाला फोन करायला नाही पाहिजे, किती काम बंद करा. एवढंच नाही, बीडीओ मॅडमनं मला फोन केला, मी म्हणलं बॉडी बरखास्त करा पण काम बंद होणार नाही.
काय आणि ते कामच केलं. ते काम करत असताना मध्येच त्या बीएनसीला फोन केला. त्यांनी पहिली अडीच वर्ष त्यांची सत्ता होती, बीएनसी वाले इथं आले, पंचावन्न फुटाचा रोड आहे आणि काम बंद करा. मी म्हणला बांधणं होते, बाजूला हटायचं, लेखी ऑर्डर आणायची, लेखी असल्याशिवाय तुम्ही जर इथून पुढे आला तर माझे इतकं वाईट नाही. आणि ते काम पूर्ण केलं. मग मला हे म्हणायचं आहे की खासदार म्हणून काय एखाद्या विधायक कामाला विरोध करणं तुम्हाला शोभतं का? तिसरी गोष्ट की समजा इतर लोकांच्या ह्या त्या गोष्टी वैयक्तिक तुम्ही सांगता, मग तुमच्या कळंबहून गोवर्धनवाडीहून जाणारा रोड एकदम टकाटक झाला आणि लातूर ते बार्शी रोड अजून तसाच खड्डे खड्ड्याचा काय सांगा, ती का नीट केलं नाही पाच वर्षात? पंतप्रधान सडक योजनेतून मी दोनशे कोटीची कामं केली. मग ही सगळ्यात मोठा रोड आहे. जर त्या मधल्या रस्त्याने दिवसाला एक हजार वाहनं जात असतील तर ह्या लातूर बार्शी रोडहून दिवसाला पंचवीस हजार वाहनं जाते. मग ती रोड का नीट झाला नाही तुमच्याकडून? त्याला का तुम्ही पन्नास कोटी शंभर कोटी आणले नाही? ह्या कुठली? आणि मी तेराशे ट्रान्सफॉर्मर केले, एवढं वीजाचं काम केलं. मग ते एक वीज कॉन्ट्रॅक्टर आहे, दोन कॉन्ट्रॅक्टर. मग आपण इथं सोयाबीनचा कारखाना केला, त्या टायमाला ऐंशी लाख रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्याला म्हणलं की हे एक्सप्रेस फिडर कर. मग इथून आपल्या रामू पार्काच्या तिथं जी सोयाबीन आपलं एम एस सी बीचं हे आहे तिथून इलेक्ट्रिक लाईन करणं आणि हे करणं, तर त्याला ती म्हणला काय बापू म्हणला का काय ते ओमराजे, मी म्हणलं काय झालं? अहो आम्हाला कुणालाच कॉन्ट्रॅक्ट मिळू नाही. काय सगळे कॉन्ट्रॅक्ट तिनं दहा बारा नेमले आणि त्यांच्या भावाच्या ह्याच्या माध्यमातून सगळी कॉन्ट्रॅक्टची कामं पन्नास कोटी असू द्या, शंभर कोटी असू द्या, जी एम एस सी बीला प्रोव्हिजन झाली गव्हर्नमेंटकडून ती सगळी त्यांनीच करायला. मग मला सांगा की ही सगळी ज्या काय गोष्टी तुम्ही बोलता की कुठल्याही विधायक काम न करणं, जे करणं ते स्वतः स्वतः करण्यासाठी करणं, आणि मग तुम्हाला कुठल्या तोंडानं की मी कुठलं मोठं काम आहे, एखादी शंभर दोनशे कोटीची संस्था आणली तिथं ह्या जिल्ह्यातले पाचशे सहाशे हजार पोरं कामाला लागली. तुम्ही एखादा ही टेंभुर्णी ते लातूर रोड केला, ही चौपदरी झाला, आणि या ह्याच्यासाठी मी अडीच वर्ष सत्तेवर इथं असताना आणि तिथं असताना मी ही काम केलं आणि ही घडवून आणलं. भाषण कोणी बी करतं. मला.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.